नमस्कार सोलापूर, सोलापुरी कट्टा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक पंचवीस मधले राष्ट्रवादीचे उमेदवार वैभव हत्तुरे यांचा काल प्रचाराचा पहिला दिवस होता. काल त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आज त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे आणि आजपासून ते घरोघरी जाऊन आपला प्रचार करतायत. पाहूया त्यांचा प्रचाराचा दिवस कसा सुरू झालेला आहे. दादा, काय उत्साह आहे?
फक्त राष्ट्रवादी चालेल इथं.
नक्कीच का?
नक्की नक्की.
आणि बाकीचे पक्ष?
बाकीच्या पक्षांचं माहित नाही, पण राष्ट्रवादी यावेळेस हत्तुरे मामा यावेळेस शंभर टक्के निवडून येतील.
किती उत्साह आहे?
भरपूर आहे, शंभर टक्के नाही हजार टक्के उत्साह आहे.
कशा प्रकारे प्रचार करतायत?
आमचं पूर्ण मन लावून प्रचार चालू आहे आणि वन साइड निवडून आणण्याची ताकद आम्ही ठेवलेली आहे. काय होईल ते होईल.
बरं, काय काय नवीन आहे यावेळी? काय नवीन आहे?
यावेळी काय, फक्त चिन्ह नवीन आहे. फक्त ज्यांनी धोका दिला ती धोका दिला. पण आता प्रचार जो रेग्युलर चालू आहे तोच प्रचार आहे.
प्रचाराची स्ट्रॅटर्जी काय नवीन आहे?
फक्त एवढंच की निवडून आणण्याची ताकद वे- धमक वेगळी आहे यावेळेस.
ज्यांच्यावर विश्वास होता त्यांनी साथ दिल्यावर आता दुसरंच बघावं लागेल ना.
कोणावर विश्वास होता?
आता सांगून का तुम्हाला माहिती आहे, तुम्ही विचार करा आता, तुम्ही विचार करा ना आता कुणावर विश्वास होता.
येणाऱ्या काळात कोण होईल नगरसेवक?
वैभव हत्तुरे फक्त, ओनली वन किंग मेकर.
फक्त बर बर, अजून काय सांग?
पूर्ण राष्ट्रवादी पॅनल निवडून येईल.
आज या ठिकाणी अ, शंकरनगर आणि रेवण सिद्धेश्वर नगर मध्ये वैभव अण्णा हत्तुरे आणि तिन्ही पॅनल टू पॅनल पदयात्रा चालू झालेली आहे. तरी आम्हाला यांनी भाजपच्या लोकांनी केस केसांनी गळा कापलेत आमचा आणि हे दुःखाचं डोंगर आम्ही डोक्यावर घेऊन हे काटेकी लढाई आम्ही लढणार आणि निश्चितच सांगतो की येणाऱ्या सोळा तारखेला आम्ही नक्कीच इथं पुन्हा एकदा विजेत्याचा हार घालून गुलाल उडू. आणि हत्तूर वस्तीमध्ये पूर्ण शंभर टक्के मी जाणता राजाच्या बौद्धिक सामाजिक संस्थेचे एक संस्थापक अध्यक्षाच्या नात्याने सांगतो की येणाऱ्या काळात पूर्ण हत्तूर वस्तीमध्ये पूर्ण एकदम बहुमताने विजय होणार.
काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडनं आपले प्रभाग पंचवीस मधले वैभव हत्तुरे सर, सुजाता काळे बमगोंडे, मॅ- सूर्यका काळे बमगोंडे मॅडम यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून आपले काम आहे. तरी पण त्यांचे मागील काम सगळे पूर्ण झालेले आहे. तरी पण हत्तुरे परिवाराला तुम्ही तिकीट घ्या घ्या म्हणून सगळेजण मागं लागले. त्यांची तिकिटापेक्षा त्यांच्या नावाने त्यांना भरघोस मत पडणार शंभर टक्के, हे आम्हाला खात्री आहे. हत्तुरे वस्ती शंकरनगर प्रभाग पंचवीस मधले लोकांना सगळ्यांना त्यांचे आश्वासन आहे. चिन्हापेक्षा त्यांच्या नावावर त्यांना शंभर टक्के मतदान मिळणार.